पास्टर आपल्यामध्ये आहेत. पास्टर मार्क पास्टर आहेत, ते पुन्हा या ठिकाणाहून आपल्यामध्ये आले. पास्टर विवेक हे पण पुन्हा या ठिकाणाहून आपल्यामध्ये आलेत. आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. Welcome. आणि इथून पुढचा वेळ मी त्यांच्या हातामध्ये देत आहे की त्यांनी थोडा जे काही आपला अर्धा तास राहिला ते त्याच्याबद्दल सांगू.
हालेलुया. देवाला धन्यवाद या सुंदर वेळेसाठी आणि आम्हाला परमेश्वराने पुण्यामधून इथपर्यंत येण्याची कृपा दिली. सकाळी आम्ही लवकर निघलो, पहाटे पाच वाजता औरंगाबादमध्ये, सॉरी नगरमध्ये थांबून आम्ही इथपर्यंत देवाच्या कृपेने आम्ही पोहोचलो. आणि देवाला धन्यवाद की तुमच्यामध्ये येऊन आज आनंद वाटत आहे. देवानं त्याच्या प्रिय लोकांच्या बरोबर आम्हाला एक सुंदर संधी दिली की सहभागिता आम्ही करावी आणि पुण्यामधून आम्ही येऊ शकतो, ही देवाची कृपा आहे. आणि मोटरसायकलवर, टू व्हीलरवर आम्ही आलो. आणि मी, माझं नाव आहे पास्टर मार्क, आम्ही पुण्यामध्ये असतो आणि पास्टर विवेक, आम्ही दोघंही आज देवाच्या कृपेने या ठिकाणी आम्ही आलो. आणि विशेष करून ज्यांनी आम्हाला पाठवलेलं आहे पास्टर मावस्कर, जे या सर्व ॲक्टिव्हिटी आम्ही जे काही करत आहोत ते एक सगळ्यात मोठं माध्यम आहे जे देवाने आमच्या सर्वांसाठी ठेवलेलं आहे. आणि देवाच्या कृपेने तुम्ही या ठिकाणी नवीनच होती त्यावेळेस आम्ही नव्हतो, तर आनंद वाटला तुमचे फोटो व्हिडिओ पाहून, जे काही गोष्टी आम्ही ऐकल्या तर खरोखर खूप सुंदर होत्या, चांगल्या आहेत. आणि तुम्ही ज्या प्रकारे आज या ठिकाणी आज आलात, थोडंसं आम्हाला मला वाटतं तुमचं जे काही डेलीचं जे शेड्यूल आहे त्याच्यामध्ये थोडंसं मला असं वाटतं की थोडं लेट आम्ही तुमच्यापर्यंत आलो, त्याच्याबद्दल क्षमा मागतो. तर देवाला धन्यवाद. जास्त वेळ न घेता थोडक्यातच आज काही महत्त्वाच्या गोष्टी आज आम्ही तुमच्याबरोबर देवाच्या वचनातून ऐकणार आहे. तर या आपण सर्वजण देवाच्या हातामध्ये पडूया. थोडंसं गंभीर कोणी व्हायचं नाही आहे, गंभीर व्हा, सिरियस व्हा देवाच्या वचनासाठी. देवाचं भय आपण पवित्र ठेवूया आपल्यामध्ये, पण इतकं पण असं भय धरू नका जे देवाकडून नाही आहे. हालेलुया. कारण देवाच्या वचनामध्ये मोकळीकता आहे, निर्भयपणा आहे, विश्वास आहे, देवाच्या वचनाची खात्री आहे. हालेलुया. तुमच्यासारखेच आम्हाला दोन डोळे, दोन कान, दोन हात आणि दोन पाय आहेत. फक्त आम्ही पुण्यामध्ये राहतो, तुम्ही इथं राहता. देवाला धन्यवाद की परमेश्वराने आम्ही देवाने आम्हाला या ठिकाणी आणलं. आणि मला आज तुमच्यामध्ये येऊन आज आनंद होत आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही ज्या कष्टातून किंवा एक किंमत मोजून तुम्ही या ठिकाणी आला, बरोबर आहे का? कोणी असं या ठिकाणी आहे का की ज्याला काही घरी कामच नव्हतं किंवा काहीच करण्याची इच्छा नव्हती आणि घरातल्या लोकांनी बळजबरीने इथं पाठवलं, असं कोणी आहे का? बघा, चेक करा. पास्टरजी आहे का कोण असं?
नाही.
हालेलुया. म्हणून या सगळ्या गोष्टींसाठी प्रभू येशूला टाळ्या वाजवून धन्यवाद देऊया.
कशासाठी बघा, अख्ख्या जगामध्ये कितीतरी लोक आहेत, पण या सर्वांमधून देवाची इच्छा झाली, देवाने तुम्हाला निवडलं आणि या ठिकाणी आणलं. आज पाहायला गेलं तर कितीतरी लोक आपापल्या दुनियेत आहेत, आपापल्या जगामध्ये, ते आपल्या परिवारात आहेत, आपल्या करिअर अनेक गोष्टींमध्ये ते मग्न आहेत, त्यांना त्यांचंच सगळं काही करायचं आहे. पण तुम्ही विशेष करून देवानं निवडलेले लोक देवाच्या कामासाठी, देवाचे कामकरी म्हणून, देवाच्या शेतासाठी देवाने तुम्हाला या ठिकाणी पाठवलं. हे तुमची चॉईस नसून देवाची चॉईस आहे.
Amen.
Hallelujah.
Hallelujah.
समजतंय का?
Yes.
हजारो लोक आहेत या जगामध्ये, अनेक लोक इच्छा करतात, त्यांच्या मनात आवड आहे, पण ते इथपर्यंत येऊ शकत नाही. पण देवानी जिथं ठरवलं, आपण ठरवू शकतो, कल्पना करणं मनुष्याच्या हातामध्ये, पण ते सिद्धीस नेणं परमेश्वराच्या. हालेलुया. माझं बायबल कॉलेज दोन हजार तीन साली झालं. हालेलुया. देवाच्या कृपेने मी दोन हजार सालामध्ये प्रभूमध्ये आलो आणि कट्टर विधर्मी परिवारामध्ये, येशूचा कट्टर विरोधक म्हणून आमचा परिवार, आमचं घराणं होतं. मी माझ्याविषयी जास्त काही सांगणार नाही आता, कारण तितका वेळ नाही. पण मी अशा परिवारामधून आलो जिथं येशूच्या बद्दलचा कट्टर द्वेष करणारा आमचा परिवार होता. तो बायबल जाळून फेकून टाकण्यात आलं होतं आणि जितके येशूच्या विरोधात जे काही काम करायला पाहिजे ते सगळे काही करून आम्ही बसलेलो आहे. आणि खूप मोठी स्टोरी आहे, परतच्या सेक्शनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी देवानं दर्शन दिली तर मी सांगेन. मला तुम्हाला ह्याच्यातून हे सांगायचं आहे की देवाच्या कृपेने वीस वर्षांपासून देवाच्या सेवेमध्ये आम्ही आहोत. आणि ज्यांनी मला तुमच्यामध्ये पाठवलं ते म्हणजे पास्टर मावस्कर यांच्यासाठी देवाची स्तुती असो, धन्यवाद असो की कोणीतरी आमच्यासाठी श्रम प्रार्थना करत आहे. कदाचित आज ते ज्या स्तरावर पोचलेले आहेत, जिथं ते आहेत, खूप काही देवाने त्यांना जबाबदारी दिलेली आहे. पण मला त्यांची स्टोरी थोडक्यामध्ये माहीत आहे की इथपर्यंत पोचायला कष्ट, समर्पण, प्रार्थना, देवाशी कनेक्ट झाल्याशिवाय परमेश्वर काहीही मनुष्याला देत नाहीये. कारण जो थोडक्याविषयी विश्वासू त्याची पुष्कळांवर नेमणूक केली जाते. हालेलुया. म्हणूनच आम्ही पुण्यामधून इथे का आलो? कारण आम्हाला मोठे मोठे स्टेज, मोठे मोठ्या चांगल्या ठिकाणी, देवाच्या कृपेने सगळ्या ठिकाणी आम्ही जातो, झोपडीत पण जातो, बंगल्यात पण जातो, सगळीकडे जातो. पण दिखाव्याच्या सेवेपेक्षा जे कष्टामध्ये जे सेवा करतात ती सेवा परमेश्वर पाहतो.
Amen.
Hallelujah, hallelujah. तर मला तुम्हाला त्याच्यातून हे सांगायचं आहे की पास्टर मावस्कर यांची स्टोरी मला माहित आहे, तुम्हाला कितपत माहित आहे, पण खूप श्रमातून, कष्टातून, अनेक प्रकारच्या त्यागातून त्यांनी, देवाने त्यांना या सगळ्या गोष्टींचं ओझं दिलं, दर्शन दिलं आणि त्यांचं बायबल कॉलेज चालवावं ह्या गोष्टींसाठी तर खूप इच्छा इच्छा उत्कंठा होती. आणि देवाच्या कृपेने आता ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली. कदाचित मला असं वाटतं की आपण सहजासहजी या ठिकाणी आपण येत आहे, जमत आहे, अनेक गोष्टी करत आहे, पण कुणी तर त्याच्यासाठी पहिला कष्ट घेतलं, दर्शन पाहिलं, देवाकडे अनेक गोष्टी मागितल्या आणि या ठिकाणी आम्हाला देवाने एकत्रित होण्यासाठी पास्टर जे कोणी आहेत, ज्यांचं हे कष्ट आहे, ते प्लॅटफॉर्म बनले. हालेलुया, हालेलुया. तर देवाला धन्यवाद की देवाने आम्हाला या ठिकाणी त्यांच्या मार्फत, त्यांच्याद्वारे या ठिकाणी आम्ही एकत्रित आलो. अनेक गोष्टी आहेत ज्या देवानं त्यांच्याद्वारे आम्हाला या ठिकाणी येण्यासाठी, एकत्रित येण्यासाठी देवानं दिल्या. तर या सगळ्या गोष्टींसाठी देवाला धन्यवाद. सगळ्यात प्रथम देवाचे आभार, त्याच्यानंतर पास्टर मावस्कर यांच्यासाठी देवाची स्तुती असो. त्याच्यानंतर तुम्ही स्वतःही काही रिकामी नव्हता, तर तुम्हाला देवाच्या कामासाठी ओझं होतं, इच्छा होती, म्हणून तुम्ही या ठिकाणी आला आणि देवाने तुम्हाला ते येऊ दिलं. ही गोष्ट खूप महत्वाची आहे.
आमेन.
हालेलुया. बघा, या सगळ्या गोष्टी आपोआप घडले का?
हालेलुया.
देवाच्या इच्छेने या सगळ्या गोष्टी जुळायला गेल्या आणि तुम्ही इथं येऊन देवाच्या वचनाचं काम, देवाच्या वचनातून काही गोष्टी शिकत आहात. हालेलुया, हालेलुया. तर मी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला यासाठी सांगत आहे की आम्हाला लक्षात यावं की ह्या ठिकाणी आम्ही येऊन जे काही करत आहोत हे सहजासहजी झालेले नसून देवाची पूर्व नियोजन या पद्धतीनं देवाने आम्हाला या ठिकाणी एकत्रित केलं. हालेलुया. मलाही माहिती नव्हतं दोन दिवसापूर्वी की मला इथे यायचं आहे, पण देवानं हे होऊ दिलं. देवानं या सगळ्या गोष्टी एकत्रित केल्या आणि आम्ही या ठिकाणी येऊ शकलो. हालेलुया. तर बघा, मला थोडक्यामध्ये आता तुम्हाला वेळ कमी आहे, काही गोष्टींचं उत्तेजन द्यायचं आहे आणि मला तुमच्यापैकी कोणी सांगेल का की तुमचा इथं येण्याचा उद्देश किंवा तुम्हाला काय इथून बनून इथून पुढे बाहेर पडायचं आहे? सर्वांपैकी कोणी उत्तर दिला तर मला आनंद होईल. थोडंसं आपण एकमेकांच्या बरोबर शेअरिंग करू, मन मोकळं करू, बोलूया. हा सांगा.
देवाचं वचन विशेष म्हणजे समजून घेणं आणि आम्हालाही आमच्या आजूबाजूचे खेडेपाडे लोक आहेत, आमचे सहकारी म्हणा, कर्मचारी म्हणा, त्यांना सांगता आलं पाहिजे. विश्वासाने त्यांना पटवून दिला दिलं पाहिजे, बाबा तुझं काय आहे, परमेश्वर काय आहे, परमेश्वर आणि खरोखर अशी देवाची सेवा करू इच्छितो म्हणून हे करतो. धन्यवाद.
हालेलुया. टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी. खूप सुंदर उत्तर त्यांनी दिलं. त्यांच्या या उत्तरासाठी देवाची स्तुती असो. आणखी कोणी सांगू शकते का जर्नीमध्ये?
म्हणजे दोन म्हणजे आम्ही या करताना आलोय का परमेश्वराचं ज्ञान आपल्याला घ्यायचंय आणि पूर्ण ज्ञान घेऊन आपल्याला परमेश्वराचं जे आपल्याला परमेश्वराचं काम दिलं निवडून, तर ती सेवा आपल्याला झाली पाहिजे ना. आपल्या हातून चार दोन लोक घडवले गेले पाहिजे, परमेश्वराचे चरणात आले पाहिजे, ह्या करताना आलो.
हालेलुया. आता एक लास्ट चान्स आहे, आणखी कोणाला सांगायचं आहे का? बस.
इथून देवाच्या आत्म्यानं भरून एक देवाचा शिपाई, एक वॉरियर म्हणून जायचं.
हालेलुया. सुंदर उत्तर आहे ना? बघा, या तरुणपणामध्ये पाहायला गेलं जगात काही करू शकतो, पण या तरुण वयात काय करायचंय? देवाचा सैनिक. हालेलुया. या सगळ्यांसाठी टाळ्या वाजवूया आपण. बघा, बोलायला सगळ्यांना इच्छा आहे, सांगायचं असेल, पण वेळ आपल्याकडे कमी आहे, त्याचं भान ठेवून मी पटपट काही गोष्टी प्रस्तावना केली, तुमचं मोटिवेशन करून देवाचं वचन सांगून आपल्याला थोडंसं पुढच्या सेशनमध्ये आम्हाला पोचायचं आहे. तर बघा, तुमचं जे सर्वांचं जे उत्तर आहे, कदाचित काही गोष्टी तुम्ही सांगितल्या, काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, काही गोष्टी राहून गेल्या, पण तरी पण मी देवाचा सेवक आत्मा आत्म्याला ओळखतो. आपल्या सर्वांची तळमळ तुमच्या चेहऱ्यांकडे पाहून मला शंभर टक्के खात्री आहे, देवाचे सेवक पण या ठिकाणी आहेत की तुम्ही खरोखर टाइमपास करण्यासाठी या ठिकाणी आलेला नाही. कोणी आहे का? नाही. खरोखर तुम्ही तळमळीने आला, तुम्ही आपलं घर सोडलं, तुम्ही आपल्या मौज मजा मस्तीच्या गोष्टी सोडल्या आणि या ठिकाणी जर येताय तर तुम्ही सिरियस आहात, तुम्ही देवाच्या कामासाठी आलेले आहात. तुम्हाला नक्की खरोखर काहीतरी देवाच्या राज्यामध्ये करायचं आहे म्हणून तुम्ही इथं आलात, बरोबर आहे का? नाही तर इतरही काही ठिकाणं आहेत, सुट्ट्यांमध्ये काही कोर्सेस आहेत, अनेक गोष्टी आहेत जे तुम्ही करू शकला असता, पण त्या सगळ्याला त्या काही गरजेच्या नाहीत का? गरजेच्या आहेत, पण त्याही गोष्टींना सोडून तुम्ही देवाच्या कामासाठी, देवाच्या राज्यासाठी तयार व्हावं, एक सैनिक बनावं, देवाचं काम करणारे कामकरी व्हावं, अनेक आत्म्यांच्या पर्यंत देवाचं वचन पोचवावं म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात. हालेलुया. तर समजून घ्या, जर तुमचं हे उत्तर आहे तर सिरियस होऊन जितके दिवस तुम्हाला या ठिकाणी दिलेत ते सिरियस होऊन तुम्हाला खरोखर या दिवसांमध्ये नॉर्मल जीवन जगण्याचं सोडून द्या. कारण मी माझ्या बायबल कॉलेजमध्ये सोळा तास प्रार्थना केली आहे. किती तास? सकाळी पाण्याची बॉटल फक्त घेऊन बसायचो, जिथं बसायचो तिथून सूर्य असा उजळून तिथं जायचं, समजायचं नाही, कळायचं नाही. किंवा बायबल कॉलेजचं कोणीतरी सांगत आहे, प्रेशर आहे म्हणून कधी केलेलं नाही. ही स्वतःची इच्छा होती, तळमळ होती. कारण ज्या बॅकग्राऊंड मधून मी आलो होतो तिथं ख्रिस्ताचा कट्टर विरोधक म्हणून काम करणारा व्यक्ती होतो. पण ज्यावेळेस ह्या ख्रिस्ताचं प्रेम, त्या देवाने माझ्यासाठी आपलं रक्त सांडलं, माझ्यासाठी आपला जीव दिला, या सगळ्या गोष्टी कळाल्यानंतर तो देव कोण आहे, कसा आहे, इतर लोक सांगतात म्हणून नाही, मला शोधायचं आहे. यासाठी सोळा तास प्रार्थना केली, कंटिन्यू, एक एक तास नाही, कंटिन्यू सोळा तास. हालेलुया. तुम्ही म्हणाल दोन तासाचा ब्रेक घेत असाल, असा नाहीये, सोळा तास म्हटलं मी तुम्हाला कंटिन्यू. हा माझा मोठेपणा मी तुम्हाला सांगत नाही. ही देवाबद्दलची भूक, तळमळ, देवाला शोधण्याचं मन, जगातून बाहेर पडून जगामधलं मला काही नकोय. अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, पण त्या कमी करून मी तुम्हाला सांगत आहे की ज्या तरुणपणामध्ये मी दोन हजार तीन साली मी बायबल कॉलेजला गेलो, तारणामध्ये जसं मी आलो त्यावेळेस एक पॅशन होतं, एक आग होती की मला व्यवस्थितरित्या मला वैयक्तिक देवाला जाणून घ्यायचं आहे. जर तुम्ही व्यवस्थित देवाला जाणून घेणार नाही तर तुम्ही दुसऱ्यांना काय जाऊन शिकवणार, बरोबर आहे का? म्हणून कदाचित काही नियमावली किंवा काही सत्र जे काय असतील ते त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी राहत आहात, चांगली गोष्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण त्यापेक्षाही बेस्ट, त्यापेक्षाही चांगलं करण्यासाठी तुम्ही आपला फोकस करा. जर तुम्ही इथं आलात तर पूर्णपणे जगातून अजूनही काही आपलं लक्ष, फोन, आपलं बाहेर जाणं, कंटाळा करणं किंवा टंगळमंगळ करणं, ह्या सगळ्या गोष्टी विसरून जा, कारण ही वेळ तुम्हाला परत मिळणार नाही. मी वीस वर्ष झालं पूर्ण महाराष्ट्र फिरलो, पण जे बायबल कॉलेजचे जे दिवस होते, देवाबरोबरची जी कनेक्टिव्हिटी होती, देवाबद्दल जे काय आग होती ना, ती सेवा करत असताना पण आज मिळत नाही. मिळत नाही म्हणजे वेळच मिळत नाही देवाबरोबर बसण्याचा, उठण्याचा, कुटुंबाची जबाबदारी, काम, इकडं तिकडं सगळ्या गोष्टी करायचं म्हणजे खूप अवघड असतं. दोन हजार तीन साली जे बायबल कॉलेजमध्ये त्यावेळेस आम्ही केलेल्या प्रार्थना, त्या प्रार्थना आजही आम्हाला खूप सामर्थ्याने आम्हाला साथ देतात. हालेलुया. आम्हाला त्यावेळेसचे जे बायबल कॉलेजचे जे शिक्षक होते, जे कोणी होते, त्यांनी लावलेली शिस्त किंवा त्यांनी जे काय आम्हाला शिकवलं त्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस आम्हाला असं वाटत होतं, रे मी काय इतकं म्हणजे बेजार माणूस आहे का की माझं घरदार सोडून मी इथून तुमचं सगळं ऐकायचं. सुरुवातीला खूप काही गोष्टी म्हणजे समजत नव्हत्या की कशाला या नियम आणि अटी ऐकायच्या, कशाला एवढा वेळ प्रार्थना करायची, कशाला एवढं अनुसरण करायचं आहे. चोवीस तास चोवीस किलोमीटर चालायचं होतं. किती जेवढे दिवस मी बायबल कॉलेज केले ना त्यातले मोस्टली एक दोन महिने फक्त काय केलं माहितीये का, जेवण केलं, बाकीचे सगळे उपवासात घालवले. हालेलुया. या ठिकाणी माझं काही माझ्या स्वतःला बोलायचं नाही, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुम्ही जे काही या ठिकाणी करायला आलात, आतापर्यंत जे काही तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ठेवलं त्याचं बेस्ट ऑफ बेस्ट करण्यासाठी तुम्ही आपलं मन लावा. तुमचा फोन जरी तुमचा असेल तर त्याला बंद करून ठेवून टाका. इमर्जन्सी फक्त संध्याकाळी दुपारी जे काही तुम्हाला, अहो तुम्ही इथं आल्यानंतर तर तुम्ही फोन नाही केला तर जग थांबणार आहे का? थांबेल का? काय होणार आहे का विशेष? काय नरेंद्र मोदींना काय करता येणार नाही, देशाचा कारभार चालणार नाही, काहीतरी सूर उगवणार नाही, असं काय होईल सारखी घटना होईल का? अख्ख्या जगाला माहित झालं असेल की तुम्ही बायबल कॉलेजला गेलाय, तिकडून कोण फोन करताय, तुम्ही कशाला करताय? हालेलुया. माझं काय त्याच्याशी म्हणणं नाही किंवा मी नवीन नियम तुम्हाला शिकवायला अजिबात आलेलो नाही आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनेच राहा, पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जे काही पंधरा दिवस, बरोबर आहे ना, तुम्ही इथं आहात,
यस, त्यांचे फोन पहिल्या दिवशी जप्त झाले sir.
Okay, thank you.
सगळ्यांनी सर
नाही तरी पण आत इच्छा राहते काय की फोन एखादा करून बघूया, कुणाचा मेसेज आलाय का बघूया, कुणाला विश तरी करूया. हे सगळं करायला तुम्हाला अख्खं आयुष्य आहे. किती आहे?
बरोबर आहे ना? हेच काम परत करणार आहे ना तुम्ही, बरोबर आहे का? जरी तुम्ही मोबाईल ठेवला तरी मन तिथं लागायला नाही पाहिजे. कधी कधी काहीतरी कारण सांगू तुम्ही जरा देता का, कोणाला तर फोन करू का, हे करू नका, कारण हे करायला तुमच्याकडे अख्खा आयुष्य असणार आहे. हे समजून घ्या. मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय, मी माझंच का उदाहरण सांगतोय, कारण मी त्या practical जीवनातून गेलो. मी दुसऱ्याचं जर सांगितलं सांगू शकतोय, पण मला तुम्हाला हे सांगायचं ह्याच्यातून की हे दिवस तुम्हाला परत अशा प्रकारे देवाच्या सानिध्यात घरात मिळतील का? एक दोन तास मिळतील, चार तास मिळतील. असं तुम्हाला डिस्टर्ब न करणारं देवाच्या सानिध्यात असण्याचे दिवस तुम्हाला घरात मिळतील का? नाही मिळणार. तुम्हाला रविवारी चर्चला जायचं, काही ठराविक एक तास दोन तास प्रार्थना करायची, हे काही मिळेल. पण जे काही तुम्हाला इथं वातावरण आहे, इथं ना कोणता मित्र ना कोणत्या जगिक गोष्टी, इथं फक्त देव आणि तुम्ही आहात, हेच पाहिजे ना. यासाठीच देवानं तुम्हाला आणि मला उत्पत्तीमध्ये निर्माण केलं. जो उद्देश आज मनुष्य विसरून गेलाय तो उद्देश आहे की देवाने त्याच्याबरोबर जुडण्यासाठी, क्लोज रिलेशन मध्ये येण्यासाठी, देवाच्या बरोबर एकत्रित होण्यासाठी तुम्हाला आणि मला निवडलं. Hallelujah, hallelujah. मला माहिती आहे तुमच्या डोक्यामध्ये भरपूर काय आहे. मी तुम्हाला इन्करेज करायला आलोय, अजिबात तुम्हाला नर्वस, निराशा, तुम्हाला दोष द्यायला आलेलो नाही. पण मी काय सांगत आहे हे समजून घ्या. मला पण मला जे लोक शिकवत होते त्यावेळेस मला वाटत अरे बाबा हे काय कोणाला तुम्ही बोलवलं, असं तुम्हाला नर्वस करायचं नाही. मला तुम्हाला ह्याच्यातून हे सांगायचं आहे की तुम्ही खूप मौल्यवान वेळ तुम्ही या ठिकाणी देत आहात. तुम्ही तुमच्या परिवारापासून लांब आहात, मित्र मैत्रिणी जे काही तुमचं जग होतं त्याला सोडून तुम्ही इथं आलात. इथं येऊन तुमचं मन तिकडं लागू नये तर तुम्ही इथं फोकस करा. जे शिक्षक दिले असतील त्यांचा ते सांगतील म्हणून नाही आहे, मला स्वतःहून अजून काही थोडा वेळ प्रार्थना करायची आहे. ते सांगतील म्हणून अभ्यास करायचा नाही, मला इच्छा आहे म्हणून अभ्यास करायचा. Hallelujah, hallelujah. तुम्ही इथं आहात तुमच्या स्वतःसाठी, तुमच्या परिवारासाठी, अनेक गोष्टींसाठी प्रार्थना करायला मोकळीकता आहे, संधी आहे तुम्हाला. नाही ह्या धावत्या जगामध्ये केली प्रार्थना, झाली प्रार्थना, संपली प्रार्थना, असं या जगामध्ये कायमस्वरूपी तुम्हाला होणार आहे. हालेलुया. मी तुम्हाला सोळा तास प्रार्थना केली हा माझा मोठेपणा नाही सांगत. तुम्हाला इतका वेळ मला बाहेर आत्ता जगामध्ये अनेक वर्ष झाले मिळतच नाही. तर इच्छा आहे घरात जरी फोन बंद करून जरी बसलो तरी कुणीतरी येतच, दार उघडायला लावतच, कोणीतरी काहीतरी घेऊन येतच. ह्या सगळ्या जगिक गोष्टी जगामध्ये चालणारच, पण इथं तुम्हाला देवावर कनेक्ट होण्याची चांगली संधी. मी का तुम्हाला सांगत आहे बघा, येशूच्या जीवनातून तुम्हाला मी सांगतो. काढूया आपण मत्तय शुभवर्तमान चौथा अध्याय, वचनाच्या आधारे मी तुम्हाला सांगतो. मी जे का तुम्हाला सांगत आहे वचनाच्या आधारे. मत्तय शुभवर्तमान चौथा अध्याय पहिल्या दिवसापासून वाचा, हा पहिल्या अध्यायापासून वाचा, वचनापासून.
अरण्यात येशूची परीक्षा. तेव्हा सैतानाकडून येशूची परीक्षा व्हावी म्हणून आत्म्याने त्याला अरण्यात नेले. मग त्याने चाळीस दिवस व चाळीस रात्री.